Shri गणेशाय नमः. कहाणी शुक्रवारची देवीची. एका शुक्रवारा तुमची कहाणी. एक आटपाट नगर होता. तिथं एक राजा होता. त्या राजाला मुलगा काही नव्हता. तेव्हा राणीनं काय केलं, एका सुईणीला बोलवून आणलं. अगं अगं सुईणी, मला नाळवारी सुद्धा एक मुलगा गुपचूप आणून दे, मी तुला पुष्कळ द्रव्य देईन. सुईणीनं कबूल केलं. ती त्या तपासावर राहिली. गावात एक गरीब ब्राह्मणाची बाई गर्भार होती. तेव्हा ती सुईण तिच्या घरी गेली आणि तिला सांगू लागली, बाई ग, तू गरीब आहेस, तुझं पोट दुखू लागेल तेव्हा मला कळव, मी तुझं बाळंतपण फुकट करीन. तिनं होय म्हणून सांगितलं. नंतर सुईण राजाकडे आली, नंतर राणीकडे गेली. बाईसाहेब, आपल्या नगरात एक गरीब ब्राह्मणाची बाई गर्भार आहे, तिला दुसरा महिना लागला आहे. लक्षणं तर सर्व मुलांचीच दिसतात. तेव्हा कोणासही न कळता आपल्या वाड्यापासून तिच्या घरापर्यंत एक गुप्त भुयार खणावं. आपणास काही दिवस गेल्याची अफवा उठवावी. मी तुम्हास तो मुलगा नाळेसह आणून देईन. हे ऐकताच राणीला मोठा आनंद झाला आणि जसजसे दिवस गेले तसतसे डोहाळ्याची ढोंग ती करू लागली. पोट दिसावे म्हणून तिने त्याच्यावर लुगड्याच्या घड्या बांधल्या, भुयार तयार केलं. 9 महिने होताच बाळंतपणाची तयारी केली. इकडे त्या ब्राह्मणबाईचं पोट दुखू लागलं. सोयनीला बोलावू धाडले. त्याचबरोबर तुम्ही पुढे चला, मी आलेच म्हणून सांगितलं आणि ब्राह्मणाच्या घरी आली. सोयीन म्हणाली, बाई ग, तुझी आहे पहिलीच खेप, डोळे बांधून घे म्हणजे भिणार नाहीस, नाही बांधले तर उगाच भिशील. असं सांगून तिचे डोळे बांधले. ती बाळंतीण झाली, मुलगा झाला. सोयनीनं एका दासीकडून भुवाराच्या वाटेनं मुलगा राणीकडे पाठविला आणि एका वरवंट्यास कुंजा बांधून तुला वरवंटाच झाला असं ती सांगू लागली. तिने मात्र नशिबाला हात लावला. मनात दुःखी झाली. सुईण निघून वाड्यात गेली. राणीसाहेब बाळंतीण झालीची बातमी सर्व गावभर पसरली. मुलाचे कोड कौतुक होऊ लागले. इकडे ब्राह्मणबाईनं नेम धरला. श्रावण मासी दर शुक्रवारी जीवतीची पूजा करावी आणि नमस्कार करून म्हणावं की जे ज्योती माते, माझं बाळ जिथं असेल तिथं सुखी ठेव, असं म्हणून तिनं तांदूळ उडवावे. ते या मुलाच्या डोक्यावर पडत.
हिरवं लुगडं नेसणं, हिरव्या बांगड्या लेणं वर्ज्य, कारलीच्या मांडवा खालून जाणं वर्ज्य, तांदळाचं धुवण ओलांडणं बंद, याप्रमाणे ती नेहमी वागू लागली. इकडे राजपुत्र मोठा झाला. एके दिवशी बाहेर फिरावयास निघाला. त्या दिवशी ही न्हाऊन आपल्या अंगणात राळे निवडत बसली होती. तेव्हा त्याची नजर तिजवर गेली. हा मोहित झाला व रात्री हिची भेट घ्यायची असा निश्चय केला. रात्री हिच्या घरी आला. दारात गाय व वासरू बांधलेली होती. चालता चालता राजाचा पाय वासराच्या शेपटीवर पडला. वासराला वाचा फुटली. ते आपल्या आईस म्हणाले, कोणत्या पाप्यानं माझ्या शेपटीवर पाय दिला? तेव्हा ती म्हणाली, जो आपल्या आईकडे जायला भीत नाही तो तुझ्या शेपटीवर पाय देण्यास भील काय? हे ऐकून राजा मागे परतला आणि घरी जाऊन आपल्या आईकडून काशीत जाण्याची परवानगी घेतली. काशीत जाऊ लागला. जाता जाता एका ब्राह्मणाच्या घरी उतरला. एका ब्राह्मणाला पुष्कळ मुलं होत होती, पण ती पाचवी सहावीच्या दिवशी जात असत. राजाला त्या दिवशी चमत्कार झाला. पाचवीचा दिवस होता. राजा घरात निजला होता. सटवी रात्र आली आणि म्हणू लागली, कोण ग मेला वाटेत पसरला आहे? जीवती उत्तर करते, अगं अगं, हे माझं नवसाचं बाळ निजलं आहे. मी काही त्याला ओलांडू देणार नाही. मुलगा आज जाणार नाही म्हणून त्या मुलाची आई बाप चिंता करीत बसले होते. त्यांनी हा संवाद ऐकला. इतक्यात उत्तररात्र झाल्यावर सटवी व जीवती आपल्या रस्त्यानं निघून गेले. उजाडल्यावर ब्राह्मण राजाचे पाय धरले. आज तुमच्यामुळे आमचा मुलगा जगला. आजचा दिवस आणखी मुक्काम करा अशी विनंती केली. राजानं पण ती मान्य केली. त्याही रात्री ह्याचप्रमाणे प्रकार झाला. दुसऱ्या दिवशी राजा चालता झाला. पुढे काशीत गेल्यावर यात्रा केली. गाया वर्जनाची वेळ आली. पिंड देते वेळे ते घेण्याला दोन हात वर आले. असं होण्याचं कारण त्याने ब्राह्मणास विचारले. ते म्हणाले, घरी जा, साऱ्या गावातल्या बायका पुरुषांना जेवायस बोलव, म्हणजे याचं कारण समजेल. त्याच्या मनाला मात्र मोठी चुटपुट लागली. घरी आला. मोठ्या थाटामाटानं मावंद केलं. त्या दिवशी शुक्रवार होता. गावात ताकीद दिली की कोणी चूल पेटू नये, सगळ्यांनी जेवायला यावं. ब्राह्मणाला मोठं संकट पडलं. राजाला निरोप धाडला, मला जीवतीचं व्रत आहे, नेम पुष्कळ आहेत, ते पाळले तर येईन. राजानं कबूल केलं. जिथे तांदळाचं धुवण होतं ते काढून तिथे सारवून त्यावरून ती आली. हिरव्या बांगड्या भरल्या नाहीत. कारल्याच्या मांडवा खालून ती गेली नाही. दरवेळेस जिथं माझं बाळ असेल तिथं खुशाल असो असं म्हणे. पुढं पानं वाढली. मोठा थाट झाला. राजानं तूप वाढण्यास सांगितले. वाढता वाढता तिच्या पंक्तीत बसली होती तिथं आला व तूप वाढू लागला.
ईश्वरी चमत्कार झाला. बाईला प्रेम येऊन पाना फुटला. तिच्या स्तनातून दुधाच्या धारा फुटल्या, त्या राजाच्या तोंडात उडाल्या. तो हातची तपेली ठेवून रुसून बसला. काही केल्या उठेना. तेव्हा आई आली, त्याची समजूत करू लागली. तो म्हणाला, असं होण्याचं कारण काय? तिनं सांगितलं की तुझी खरी आई हीच आहे, मी तुझी मानलेली आई आहे. असं सांगून तिने सर्व हकीकत सांगितली. नंतर भोजनाचा समारंभ झाला. पुढे त्यानं आपल्या आईबाबांना राजवाड्यानजीक मोठा वाडा बांधून दिला व आपण राज्य करू लागला. तर जशी जीवती तिला प्रसन्न झाली तशी ती तुम्हा आम्हा सो. ही 60 उत्तराची कहाणी पाचा उत्तरी सफळ संपूर्णम.